या दृश्यांमधील लोक जिवंत असते जर ते हिंदू नसते. पहलगाममध्ये घडलेली ही घटना अत्यंत हृदयद्रावक आहे. हल्लेखोरांनी कोणतीही ओळख विचारण्यापूर्वी, कोणतीही भाषा किंवा राज्य विचारण्यापूर्वी केवळ एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित केलंय, ते म्हणजे धर्म. तू हिंदू आहेस का असा प्रश्न विचारला गेला आणि होकारार्थी उत्तर मिळताच त्या निष्पाप लोकांचे प्राण घेतले गेले आणि ज्यांनी उत्तर दिलं नाही त्यांची पॅन्ट उतरवून हिंदू व मुस्लिम असल्याची पुष्टी केली आणि ठार मारलं. ही घटना केवळ एका समुदायावर झालेला हल्ला नाही, तर हिंदू धर्मावर संपूर्ण मानवतेला हादरवणारी आणि माणुसकीच्या मूल्यांना पायदळी तुडवणारी घटना आहे.
जिस बंदे ने मेरे पति को मारा ना, वो वही जा रहा था. मैंने उसे बोला मुझे भी मारो, तूने मेरे पति को मारा. मैंने वो मेरे सन में भी बोला तो उसने हमें नहीं मारा, उसने बोला मोदी को बोलो.
आपने आप बोले ना मुझे.
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी.
हाँ ठीक है, यहाँ पे.
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी.
काश्मीर निसर्गरम्य वाराने परिपूर्ण, पण याच भूमीत बावीस एप्रिल दुपारी दीड ते तीनच्या दरम्यान क्रूरतेचा कळस पाहायला मिळाला. दहशतवाद्यांनी पहलगामच्या बैसरन व्हॅलीमध्ये पर्यटकांना लक्ष्य केलं. हल्लेखोराने पर्यटकांची धार्मिक ओळख पटवून त्यांची हत्या केली आहे. मृतांमध्ये भारतातील विविध राज्यातील नागरिकांचा समावेश होता. तर या हल्ल्यात आत्ताच्या क्षणाला जेव्हा आम्ही हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्यावेळेस सत्तावीस निष्पाप लोकांची बळी गेली आहे आणि ही संख्या पुढे वाढूही शकते. पहलगाम सारख्या प्रसिद्ध पर्यटन स्थळी जिथे जवळपास दोन हजार लोक उपस्थित होते, तिथे पुरेशी सुरक्षा व्यवस्था का नव्हती, हा एक मोठा प्रश्न आहे. सरकार यावर काय उपाययोजना करत आहे? निष्पाप लोकांच्या जीवाची सुरक्षा सुनिश्चित करण्याची जबाबदारी कोणाची आहे? एवढ्या मोठ्या संख्येने पर्यटक असताना सुद्धा सुव्यवस्था आणि सुरक्षा पुरवणं हे प्रशासनाचं मोठं अपयश आहे. या निष्काळजीपणामुळेच दहशतवाद्यांना हल्ला करण्याची संधी मिळाली आणि अनेक निरपराध लोकांचे यावेळी प्राण गेले. सुरुवातीला केवळ दोन दहशतवादी हल्ल्यात सामील असल्याची माहिती समोर आली होती, परंतु नंतर तपासात असं निष्पन्न झालंय की या हल्ल्यात एकूण चार दहशतवादी सहभागी होते. त्यांनी या हल्ल्याची योजना आखण्यापूर्वी पहलगाममधील हॉटेल आणि परिसराची रेकी केली होती. म्हणजेच त्यांनी हल्ल्याच्या ठिकाणांची आधीच पाहणी केली होती. कोणत्या मार्गातून जायचं आणि हल्ला कसा करायचा याची तयारी त्यांनी पहिलेच करून ठेवली होती. या संपूर्ण घटनेने देशात शोककळा आणि संतापाची लाट उसळली आहे. अनेक ठिकाणी लोकांनी पाकिस्तानच्या विरोधात तीव्र निदर्शनं केली आहेत आणि दहशतवादी कृत्याचा निषेध केलाय.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आणि तातडीने उच्चस्तरीय बैठक देखील बोलावली आहे, ज्यात या परिस्थितीचा आढावा घेण्यात आला आणि पुढील कारवाईची योजना देखील आखली गेली आहे. जरा विचार करा, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबिया दौऱ्यावर आणि अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी व्हेन्स भारतात होते आणि त्याच दिवशी जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचा मोठा हल्ला. पंचवीस वर्षांपूर्वी जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन भारतात आले होते तेव्हाही असंच काहीसं घडलं होतं. मग प्रश्न पडतो, हा फक्त योगायोग आहे की काहीतरी मोठं षडयंत्र? या हल्ल्यामागे अनेक संकेत आहेत. एक, अमेरिकेचे उपराष्ट्रपती भारतात असताना दहशतवाद्यांना दाखवायचं होतं की ते कधीही कुठेही हल्ला करू शकतात. दुसरं, नरेंद्र मोदी सौदी अरेबियात असताना त्यांनी हे दाखवू दिलं की काश्मीरचा मुद्दा अजून सुद्धा जिवंत आहे. तिसरा, काश्मीरसाठी नवीन रेल्वे सुरू होणार होती, पर्यटनाला चालना मिळणार होती, ती योजना हाणून पाडायची होती. आणि चौथा आणि महत्त्वपूर्ण म्हणजे अमरनाथ यात्रेचा बर्फ हटवण्याचं काम सुरू असताना यात्रेलाही धमकी दिली आहे. म्हणजेच धार्मिक स्थळांवर हल्ला करून लोकांमध्ये दहशत निर्माण करायची. हे सगळं बघता हा हल्ला फक्त आणि फक्त एक योगायोग वाटत नाही. ही बातमी पसरताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला नियोजित सौदी अरेबियाचा दौरा मध्येच थांबवून ते तातडीने भारतात परत आले. गृहमंत्री अमित शहा यांनी श्रीनगरला भेट दिली आहे. तिथे त्यांनी सैन्य दलाचे आणि प्रशासनातील उच्च अधिकाऱ्यांसोबत एक महत्त्वपूर्ण बैठक देखील घेतली आहे. या बैठकीत त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतलाय. डोनाल्ड ट्रम्प, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि इटलीच्या पंतप्रधान जिऑर्जी मेलोनी यांच्यासह अनेक जागतिक नेत्यांनी या हल्ल्याचा निषेध देखील केलाय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील सहा जणांचा मृत्यू झालाय. अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी हे डोंबिवलीचे रहिवासी होते, तर दिलीप देसले पनवेलचे होते. संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे हे दोघेही पुण्यातील रहिवासी होते. खरं तर या संपूर्ण घटनेनंतर आपण कोणत्या मानसिकतेकडे वाटचाल करत आहोत हेच समजत नाहीये, जिथे केवळ धर्माच्या आधारावर लोकांना लक्ष्य केलं जात आहे. एक माणूस म्हणून विचार केल्यास धर्माच्या नावावर कोणाला मारणं हे किती अमानुष कृत्य आहे. Bureau report, Sakshi Panchal, Pune, news uncut.